पहिलं तर मला पत्रकार बंधूंना सांगायचंय की आजची ही बैठक जी आहे ती कुणाच्याही विरोधात नाही हे लक्षात घ्या. इथं कुणालाही इथं काही कुठलं राजकीय काही ठरवायला किंवा पत्रकार बंधूंनी म्हणजे लक्षात घ्यावं, कारण मीटिंग बोलल्यानंतर बरंच मला बऱ्याच गोष्टी माझ्या कानावर येत होत्या. त्यामुळं कुणाच्या विरोधात कुठं प्लॅनिंग करायला, कुणावर कुरघोड्या करायला, कुणाचं म्हणजे काय म्हणायचं राजकीय कोंडी करायला ही बैठक नाही. आज आपण साताऱ्यामध्ये काम करतोय. आज मी भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. जिल्ह्यामध्ये आपण सगळ्यांनी म्हणजे सातारा जावळी, सातारा शहर इथल्या भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व कार्यकर्ते मतदारांनी ही ताकद लावली. सगळं आपण नियोजन नीटनेटकं केलं म्हणून आपण लोकसभा घेतली. लोकसभेला भाजपचा पहिला खासदार, मला वाटतंय हे काय म्हणायचं, स्वातंत्र्यानंतरचा पहिला खासदार आपण भारतीय जनता पार्टीचा ताकदीनं आपण निवडून आणला उदयनराजेंच्या माध्यमातून, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा जिल्ह्यातल्या भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी ताकद लावली आणि एक काळी जो राष्ट्रवादीचा गड होता किंवा किल्ला होता, आज तो भाजपचा बालेकिल्ला राज्यात झाला, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे एकटं कुणामुळे नाही, एकटं माझ्यामुळे नाहीये, किंवा एकटं कुठल्याही ताकद तुमची आमच्या मागे होती म्हणून हे सगळं झालं, हे आधी सगळ्यांनी लक्षात घ्या. त्यामुळे हे श्रेय आपलं सगळ्यांचं आहे, एकटं माझंच आहे किंवा मीच या सगळ्याचा मालक आहे असं अजिबात नाही. पण सगळेजण प्रयत्न केले, प्रत्येकानं वेळ दिला. आता त्या लोकसभेचे जर आपण अजून पण मागे जाऊन गेलं तर मला वाटतंय मतदानाच्या दिवसापर्यंत कोण म्हणत नव्हतं सातारची जागा भाजप घेतली, खरं आहे का? त्या दिवशी पण कोण म्हणत नव्हतं, काउंटिंगच्या दिवशी पण कोण पत्रकार म्हणत नव्हते की पण आपली ताकद काय आहे, तुमचं जे काय आपण ताकद लावली किंवा जे काय ते आपण दाखवली आणि आपण भाजपची आपण इथं जागा जिंकली. आपले उदयनराजेंना खासदार केलं, खासदार झाले. नंतर आपण विधानसभा लढवल्या, सरकार आपलं आलं महायुतीचं. देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये फार मोठं यश भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला मिळालं, हे आपण सगळ्यांनी बघितलं. त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यानं जी पक्षाला ताकद दिली त्याची परतफेड करण्याचं काम पण भारतीय जनता पार्टीनं केलं, पक्ष नेतृत्वाने केलं आणि सातारा जिल्ह्याला 2 मंत्रिपद दिली, एक मला दिलं आणि एक जयकुमार गोरे साहेबांना दिलं.
दुसरी वस्तुस्थिती आहे. हे सांगायचा हेतू हाच आहे की आपल्या जिल्ह्यावर आपल्या नेत्यांचं लक्ष किती आहे हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला आता पुढे जायचंय. या निवडणुका पुढे पुढे चालल्या होत्या, आता कोर्टाचे आदेश झाले. कोर्टाच्या आदेशानं जानेवारीच्या आधी, म्हणजे जानेवारी संपायच्या आधी सगळ्या निवडणुका घ्यायच्या आहेत. नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, हे सगळे जे आहे ते जानेवारीपर्यंत निवडणूक आयोगाला संपवायचे अशा पद्धतीचे आदेश हे देण्यात आलेले आहेत. त्याप्रमाणे निवडणूक आयोगाची तयारी झालेली आहे. मला वाटतं या आठवड्यामध्ये आचारसंहिता नगरपालिकेची लागायला कुठली अडचण नाही. या आठवड्यात आचारसंहितेची एखाद्या घोषणा होईल, तिथनं पुढे प्रक्रिया चालू होईल. आता निवडणुका कशा लढवायच्या, कशा होतील, पूर्वी आपल्याला माहित आहे, आपण पूर्वी निवडणुका कधी पक्षाच्या याच्यावर लढलो नाही, कधी पक्षचिन्हावर सातारा निवडणुका झाल्या नाही. नगर विकास आघाडी, सातारा विकास आघाडी असं, आणि मग काही अपक्ष, इतर काही तिसरी आघाडी वगैरे कधी कधी झाली, म्हणजे त्या वेळचं राजकारण आपण बघितलंय, माहित आहे. पण या बाबतीमध्ये मी आज आपल्याला एवढं सांगेन की निवडणुकांना कसं सामोरं जायचं याबद्दल निर्णय घ्यायला आपल्या पण वर आपले नेते मंडळी, आपले कोणतरी आपल्याला मार्गदर्शन करणारे आहेत. उद्या मुख्यमंत्री devendrafadnavis असतील, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत, सगळ्यांचा विचार घेऊन आणि मग आपल्या इथले पण सगळे भाजपचे जे प्रमुख आहेत किंवा जे उदयनराजेंकडचे जे काही पदाधिकारी असतील, माझ्याकडचे काही पदाधिकारी असतील, त्या सगळ्यांचा विचार घेऊन सगळ्या कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा एक करून ह्याच्यावर निर्णय हा ज्या त्या वेळेला होईल. तेव्हा आज आपण काय होणार, कसं होणार, मग कसं लढायचं, काय करायचं, बाबा काय म्हणतायत, हे काय करतायत, आता या गोष्टीकडे तुम्ही फार लक्ष घालू नका. जे काय असेल ते निर्णय योग्य प्रमाणे होतील, योग्य पद्धतीने होतील. माझं जे आज आपल्याला सगळ्यांना ज्या विषयासाठी बोलतो ते एकतर आपण जे बघतोय म्हणजे आपण आपल्या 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 आपल्यातच आपली चर्चा झाली, पण समोर काय हे तुम्ही विचार करा. समोर आपल्या जे भाजप म्हणून आपण जरी एकत्र सगळे किंवा पूर्वीच्या आघाड्या म्हणून तरी आपला जो विचार झालाय आपल्या आपल्या पुढे, पण इतर जे लोक आपल्या पुढे आहेत ते तुम्ही लक्षात घेत नाही असं मला वाटतं. उद्या राष्ट्रवादीचं पॅनल इथं होणार आहे, लक्षात घ्या. तुम्ही असं सोपं समजू नका. उद्या या ठिकाणी मला जे दिसतंय थोडंफार एखाद्या वेळेस शिवसेनेचं पण पॅनल सातारमध्ये पडेल, हे पण आपण विचार केला पाहिजे. उद्या आपण जर आपल्या आपल्या जर नीटनेटकं म्हणजे समन्वय राहिला नाही, नीटनेटकं जर आपलं नियोजन राहिलं नाही, तर उद्या तिसरी आघाडी वेगवेगळ्या माध्यमातून होण्याची पण शक्यता आहे, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. हे पण आपण सगळ्यांनी ह्याचा पण विचार केला पाहिजे. तेव्हा आपल्याला या सर्व आव्हानांना तोंड द्यायचं. नुसतंच माझ्याच वॉर्डापुरतं, मी परवा पण बोललो की माझ्याच वॉर्डापुरतं, माझ्याच गल्लीतलं डांबरीकरण झालं पाहिजे, माझं कॉन्क्रीट झालं पाहिजे, माझ्या तिथं लाईटी लागल्या पाहिजे, माझं ते गटर करा, परत ते गटर झाले की ते फोडा, त्यात पाईप घाला, मग परत ती पाईप छोटी झाली, मग मोठी पाईप घाला, मग मोठी पाईप घातली की मग आता अजून मोठी पाईप पाहिजे. असलं आता हे प्रकार आता हे थांबले पाहिजेत. आणि माझं तर दुसरं म्हणणं आहे, एखादं तुम्हाला वाटलं की बाबा ज्यांना हे करायचे त्यांनी आमच्या बरोबर येऊ नये असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. त्यांनी त्यांचा मार्ग, कारण शेवटी हा पैसा सातारकरांचा पण आहे, सरकारचा पण आहे, आपला पैसा आहे तो आपल्याकडे येतोय.